हाय हॅलो नमस्कार. तर मी तुमच्यासाठी चमचमीत हॉटेल टाईप बिर्याणी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर तुम्ही ही बिर्याणी कधी ट्राय केली या पद्धतीने नक्की सांगा, नसेल केली तर या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. चला या ठिकाणी मी तेल वगैरे टाकलं आहे पातेल्यात, त्यानंतर खडे मसाले वगैरे टाकले आहेत. तर ॲक्च्युली ही रेसिपी वहिनींनी बनवली होती, म्हणजे वहिनींनी बनवली आहे, मी शूट घेतलेला आहे. तर तुम्हाला सांगते, यात तेल टाकलेलं आहे, त्यानंतर बघा हळद वगैरे टाकली आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर आता यामध्ये आपण तांदूळ थोडेसे धुवून भिजायला ठेवले होते, ते तांदूळ आपण यात मिक्स करणार आहोत. बघा काय काय टाकलं, खडे मसाले आणि हळद पावडर आणि तेल. त्यानंतर यामध्ये आपण टाकलं आहे जी तांदूळ 10-15 मिनटं भिजवून ठेवले ते तांदूळ टाकले आहे, पाणी टाकलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण ते शिजून द्यायचं आहे बघा भात. तर थोडंसं अर्ध म्हणजे जास्त पण नाही शिजून द्यायचा, तर तो शिजायला टाकायचा आहे. दुसऱ्या ठिकाणी आपण कढई ठेवायची आहे, कढईत कांदा कापून परतायला टाकला आहे. आता इथं आपण आपल्या जेवढी क्वांटिटी करायची त्यानुसार आपण अंदाजानुसार कांदा कापून घ्यायचा आहे आणि त्यानुसार कांदा चांगला परतून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकायची आहे, जिरा धना पावडर टाकायची आहे आणि बिर्याणी मसाला तुम्ही घरातले जे मसाले तयार केले आहेत ती थोडी टाकली तरी चालतात. त्यानंतर आपण थोडंसं बिर्याणी मसाला टाकल्यानंतर तो चिकन मसाला भेटतो तो टाकला आहे. त्यानंतर कांदा वगैरे चांगला परतून घेतला आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट होती आले लसणाची ती पण टाकून घेणार आहोत. त्यानंतर आले लसणाची तुम्ही पेस्ट नसेल तर तुम्ही घरीच बनवा. त्यानंतर आपण बिर्याणी मसाला टाकला आहे बघा, एव्हरेस्ट मसाला आणि बिर्याणी मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आपण जे टॉमॅटो कट करून घेतलेले होते ते पण आता एका बाजूला आपला भात शिजत आहे, म्हणजे त्यात तुम्हाला दाखवलं खडा मसाले टाकून आपण भाताची थोडंसं शिजवून घ्यायचं आहे भात. त्यानंतर टॉमॅटो वगैरे टाकायचे आहे इकडं कढईमध्ये. दुसऱ्या पातेल्यात आपला भात तयार होतो आहे आणि इकडं आपण यामध्येच चिकन शिजवून घेणार आहोत ह्या मसाल्यामध्ये बघा. त्यानंतर आपण मिरची पावडर टाकायची आहे थोडीशी आवडीनुसार. त्यानंतर इकडं मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे चिकन आहे, सॉरी, तर हे चिकन स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता आपण ते मसाले परतवलेले आहेत त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे, चांगले मिक्स करून घ्यायचे आहे बघा.
तुम्हाला अशीच नवनवीन रेसिपी आणि लाईफस्टाईल जाणून घ्यायची असेल तर नक्की चॅनल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर आपण पूर्ण मिक्स वगैरे करायचं आहे. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर कमी गॅसवरती चांगलं मटण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण मिक्स झाल्यानंतर आता आपण एक लिंबू आहे तर अर्धा लिंबू कट करून अर्धा लिंबू कट करून टाकणार आहोत. म्हणजे लिंबातला जो रस आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यातल्या बिया वगैरे काढून घ्यायच्या आहे आणि मटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण जे लिंबू आहे ते त्यात टाकायचं, जेणेकरून आपण जी बिर्याणी बनवणार आहोत एकदम छान टेस्ट येते. तर बघा, तर आपलं दुसरे ठिकाण भात शिजून झालेला आहे. तर बघा, आता इथं आपण मटण हे जे चिकन आहे ते एकदम मंद गॅसवरती शिजून द्यायचं आहे. झाकण पालतं म्हणजे झाकण बंद करून कमी गॅसवरती चांगलं शिजून द्यायचं आहे बघा. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपला हा नवीन चॅनल आहे. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या आणि आपली लाईफस्टाईल जाणून घ्या. तर आपण गावाकडच्या रेसिपी वगैरे सगळे यामध्ये शेअर केले आहे. तर सुवर्णा खेमनार या चॅनलवर जास्तीत जास्त चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर अशाच नवनवीन रेसिपी मी नेहमी चॅनलवर अपलोड करत आहेत. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला पण बघायला भेटेल. तर बघा, या ठिकाणी खूप वेळा तो भात होता तो बघा शिजला आहे, पूर्ण असा मोकळा झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकता. दुसऱ्या बाजूला आपले जे चिकन आहे ते पूर्ण 15 ते 20 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. बघा त्याला पाणी वगैरे म्हणजे त्यातलं सुटलं होतं. त्यानंतर आता बघा भात पण शिजलेला आहे, चिकन पण शिजलेलं आहे, दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर त्याची टेस्ट बघा, तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केला तर मला नक्की सांगा कशी झाली. आम्ही बनवले ती बिर्याणी खूप छान झाली आहे, एकदम सुगंध सुटलेला आहे. अशी पण नक्की ट्राय करा. दम बिर्याणी जवळजवळ सेमच आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर जे नवीन कोणी असेल तर व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी, डेली ब्लॉगिंग. तर बघा अशा प्रकारे आपली पूर्ण बिर्याणी रेडी आहे. त्यानंतर आता आपण थोडंसं झाकण ठेवायचं आहे.